दहशतवादाआड भारताला हरवू पाहणाऱ्या पाकिस्तानची अडचण दिवसेंदिवस वाढतीये. आंतरराष्ट्रीय नाणेनिधीनं पाकिस्तानला कर्ज दिलं असलं तरी अटींचा भडीमारही केला. सुरुवातीला एकोणचाळीस अटी मांडल्यानंतर आता पुन्हा नव्या अकरा अटी लादण्यात आल्या. त्यामुळे हाती पैसे आले असले तरी ते खर्च करताना पाकिस्तानला तारेवरची कसरत करावी लागणार आहे.
पाकिस्तान सध्या आपणच भारतावर कसा विजय मिळवलाय या आभासी जगात जगतोय. कर्जाच्या रकमेवर जगणारा पाकिस्तान आपला वेळ, पैसा सारं काही दहशतवादाला पोचवण्यात खर्च करत आलाय. मात्र ते म्हणतात ना, पैशांचं सोंग काही आणता येत नाही. पाकिस्तानचंही असंच झालंय. आंतरराष्ट्रीय नाणेनिधीनं पाकिस्तानला कर्ज तर दिलंय, मात्र ते कर्ज देताना I am एफनं तब्बल पन्नास अटी घातल्या. त्यांची पूर्तता करणं पाकिस्तानला बंधनकारक आहे. सुरुवातीला एकोणचाळीस अटी घालण्यात आल्या होत्या आणि आता नव्या अकरा अटी घालण्यात आल्या. त्यानुसार पुढील आर्थिक वर्षासाठी सतरा हजार सहाशे अब्ज रुपयांचं नवीन बजेट संसदेत मंजूर करणं अनिवार्य असेल. वीज बिलांमध्ये वाढ करावी लागेल. तीन वर्षांपेक्षा जुन्या गाड्यांच्या आयातीवरील बंदी हटवावी लागेल. चार संघीय घटकांनी नवीन कृषी आयकर कायदा लागू करणं, यात करदाता ओळख, रिटर्न प्रोसेसिंग, अनुपालन सुधारणं आवश्यक आहे. देशात संवाद मोहीम मजबूत करावी लागेल. I am एफच्या शिफारशींच्या आधारावर संचालन सुधारणांचं कामकाज दाखवावं लागेल. दोन हजार सत्तावीस नंतरच्या वित्तीय क्षेत्राची रणनीती तयार करून ती सार्वजनिक करावी लागेल. ऊर्जा क्षेत्राशी संबंधित चार अतिरिक्त अटीही घालण्यात आल्या आहेत. यात टॅरिफ निर्धारण, वितरण सुधारणा आणि वित्तीय पारदर्शकतेचा समावेश आहे. करसंकलन वाढवणं आणि कर प्रक्रिया सुलभ करणं देखील गरजेचं आहे. सरकारी कंपन्यांचं व्यवस्थापन सुधारणं आणि त्यांची कार्यक्षमता वाढवणं, आर्थिक धोरणांमध्ये सुधारणा करणं आणि अर्थव्यवस्था अधिक सक्षम करणं या अटी घालण्यात आल्या आहेत. जर या अटींची पूर्तता झाली नाही तर I am एफनं पाकिस्तानला चांगलाच इशाराही दिलाय. भारताबरोबर तणाव वाढत असताना पाकिस्ताननं जर या अटी पूर्ण केल्या नाहीत तर एक अब्ज डॉलर्स म्हणजेच सुमारे आठ हजार पाचशे बेचाळीस कोटी रुपयांचा बेलआउट कार्यक्रमाचा पुढचा हप्ता थांबवला जाऊ शकतो, असं I am एफनं स्पष्ट केलंय. सध्याचा भारत पाकिस्तानमधला तणाव बेलआउट कार्यक्रमासाठी धोकादायक असल्याचं मत आंतरराष्ट्रीय नाणेनिधीनं व्यक्त केलंय. मात्र कर्जाच्या पैशांवर जगणाऱ्या पाकिस्तानला याच पैशांचा वापर करून संरक्षण बजेट वाढवायचंय. पाकिस्तानला सध्याचं संरक्षण बजेट अठरा टक्क्यांनी वाढवून अडीच लाख कोटी पाकिस्तानी रुपयांवर न्यायचंय. मात्र I am एफनं हा निधीचा गैरवापर असल्याचं सांगितलंय. नऊ मे रोजी आंतरराष्ट्रीय नाणेनिधीच्या कार्यकारी मंडळानं पाकिस्तानला क्लायमेट रेझिलियन्स लोन प्रोग्राम अंतर्गत एक पूर्णांक चार अब्ज डॉलर्स म्हणजे सुमारे बारा हजार कोटी रुपयांचं नवीन कर्ज दिलं.
त्यासोबतच पाकिस्तानला पुढील टप्प्यातील एक अब्ज डॉलर्स म्हणजे सुमारे आठ हजार पाचशे बेचाळीस कोटी रुपये मिळतील. मात्र त्यासाठीच नव्या अकरा अटी घालण्यात आल्या आहेत. दरम्यान भारतानं हा निधी म्हणजे दहशतवादाला निधी असल्याचं मत व्यक्त केलंय. त्यावरून चिंताही व्यक्त केली आहे. सीमेपलीकडून होणाऱ्या दहशतवादाचं सततचं प्रायोजकत्व जागतिक समुदायाला धोकादायक संदेश देत आहे. त्यामुळे निधी देणाऱ्या संस्था आणि देणगीदारांची प्रतिष्ठा धोक्यात येते आणि जागतिक मूल्यांची थट्टा होते. आम्हाला चिंता आहे की I am F सारख्या आंतरराष्ट्रीय वित्तीय संस्थांकडून येणाऱ्या निधीचा गैरवापर लष्करी आणि राज्य पुरस्कृत सीमापार दहशतवादी हेतूंसाठी केला जाऊ शकतो. पाकिस्तानला कर्ज देण्याची I am एफची ही पहिलीच वेळ नाही. गेल्या पस्तीस वर्षात I am एफनं पाकिस्तानला अठ्ठावीस वेळा कर्ज दिलंय. गेल्या पाच वर्षात चार कार्यक्रमाअंतर्गत निधी दिलाय. वारंवार कर्ज घेतल्यामुळे पाकिस्तानवरील कर्जाचा बोजा खूप वाढलाय. दरम्यान भारतानं विरोध दर्शवूनही पाकिस्तानला कर्ज मिळालंय, त्यामुळे भारताचे प्रयत्न अयशस्वी झालेत अशी प्रतिक्रिया पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांनी दिली आहे. I am F आंतरराष्ट्रीय संस्था आहे, देशांना आर्थिक मदत पुरवते, सल्ला देते आणि त्यांच्या अर्थव्यवस्थेवर लक्षही ठेवते. मात्र अनेकदा पाकिस्ताननं या कर्जाचा वापर योग्य रीतीनं न केल्यानं त्यांना वारंवार जगासमोर हात पसरावे लागले. पाकिस्तानसमोर गरिबी, महागाई, बेरोजगारी, परकीय चलनसाठ्यात घट, राजकीय अस्थिरता अशा अनेक समस्या आहेत. त्यामुळे भारताबरोबर तणाव वाढू न देता पाकिस्ताननं आपल्या या अंतर्गत बाबींकडे लक्ष देणं हे सध्या अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे पाकिस्तानसमोर या कर्जाच्या किमतीचा वापर योग्य रीतीनं करणं हे एक मोठं आव्हान आहे. मात्र पाकिस्तानचा फोकस हा भारताविरोधातल्या दहशतवादी कारवायांवर असल्यामुळे या कर्जाचा वापर ते खरंच अंतर्गत आव्हानं सोडवण्यासाठी करणार का, हा प्रश्नच आहे. Bureau report, N D T V Marathi.